अ, काय वाटते सर तुम्हाला, सध्या हदगाव हिमायतनगर विधानसभा चालू आहे, प्रचार चालू आहेत, कोण आमदार म्हणून निवडून यायला पाहिजे किंवा कोण आमदार म्हणून निवडून अ, आला तर तुम्हाला आवडेल? अ, महायुतीचे उमेदवार कोहळीकर आहेत आणि अ, महाविकास आघाडीचे उमेदवार जवळगावकर साहेब आहेत.
बाबुराव कोहळीकर.
बाबुराव कोहळीकर अ, आमदार म्हणून निवडून येतील का?
येतील, शंभर टक्के येतील.
का बरं, का विकास, काय विकास कामे आहेत त्यांची?
त्याचा भरपूर विकास आहे पहिलेपासून. दवाखान्याचे कामं असो, कोणत्या कशाचे समजा लाईनचे असो, काही असो, बाबूरावचे भरपूर कामं आहेत.
यापूर्वी आमदार खासदार नसताना सुद्धा त्यांनी एवढे कामं केलेत.
भरपूर कामं केली, भरपूर कामं केली आमदार खासदार नसताना.
बरं, रस्ते असतील, आरोग्यविषयक असेल, ब्रिज असतील, असे काही कामं केलेत मोठे?
पूर्ण पूर्ण बिरी रस्ते बिस्ते कोणते समजा दवाखान्याचे ऑपरेशन, दवाखाने डोळ्याचे ऑपरेशन करणे, हे करणे, भरपूर कामं आहेत त्याचे.
कोहळीकरांचा दोन वेळेस पराजय झाला होता, यावेळेस त्यांचा विजय होईल का?
शंभर टक्के यावेळेस. दोन वेळेस त्याचा झालता, यावेळेस शंभर टक्के होईल, त्याचा विजय होऊन जाईल.
अं, सध्याचे रनिंग आमदार अ, जे माधवराव पाटील जवळगावकर आहेत यांची काय विकास कामे तुमच्या भागात?
तेवढे काही नाही, तेवढे पाच वर्षामध्ये काही तेवढे विकास कामं नाही त्यांची, काही हे नाही समजा. पाच वर्षात कधी काही कामानिमित्त भेट एरी काय भेट नाही, विचारपूस नाही.
बरं, सर्वसामान्यांनी संपर्क केला, कॉल केला तर जवळगावकर उत्तर वगैरे देतात का?
नाही नाही देत नाहीत तेवढे. बाबूराव शंभर टक्के देणार.
बाबुराव कोहळीकर यांना कधी संपर्क केला, कॉल केला तर ते फोन उचलतात किंवा गरिबांची जे काही जनतेची काम आहे ते करतात का?
करते बाबूराव, पूर्ण काम करतात.
गावागावात कामं गट्टूचे याचे ते सिमेंट रोड.
हो, गट्टूचे कामं, कोणतेही कामं बाबूराव शंभर टक्के करणार. पदावर नसताना सुद्धा भरपूर करायली, तर आल्यानंतर जास्तच करतील असा अंदाज.
हां.
हम्म.
धन्यवाद, धन्यवाद सर.